हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. खऱ्या अर्थानं ज्यांना आपण आद्य समाज सुधारक म्हणतो, ते महात्मा ज्योतिबा फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेला नमन करतो. आज आपल्या संघटन पर्वाच्या निमित्ताने या ठिकाणी आपण सदस्यता नोंदणी हे अभियान सुरू केलं. या अभियानामध्ये आजच्या या कार्यक्रमामध्ये मंचावर उपस्थित असलेले आपले महानगराचे अध्यक्ष जितेंद्र बंटीजी कुकडे, जिल्ह्याचे अध्यक्ष सुधाकरराव कोहळे, डॉक्टर उपेंद्र कोठेकरजी, आमदार कृष्णाजी खोपडे, सुधाकररावजी देशमुख, प्रवीणजी दटके, विकासजी महात्मे, मोहनजी मते, संजयजी भेंडे, जयप्रकाशजी गुप्ता, धर्मपालजी मेश्राम, नानाजी श्यामकुळे, डॉक्टर मिलिंदजी माने, संजयजी बंगाले, बालाजी बोरकर, रामभाऊ अंबुलकर, अश्विनीताई जिचकार, श्री विजयजी आसोले, श्रीकांतजी आगलावे, रितेशजी गावंडे, विनोदजी कन्हेरे, गणेशजी कांतोडे, त्याचप्रमाणे सीताराम शेलोकर, या ठिकाणी उपस्थित सर्व कार्यकर्ता भगिनी आणि बंधूंनो, आपल्या सर्वांना मी संघटन पर्वाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आणि नागपूर महानगराने आज सकाळी 8 वाजतापासनं संघटन पर्वाच्या निमित्ताने सदस्यता नोंदणीची मोहीम सुरू केली आणि पहिल्या 2 तासाच्या टप्प्यामध्येच 25,000 सदस्य नोंदवले. त्याबद्दल महानगराचे आणि सर्व कार्यकर्त्यांचे मी अभिनंदन करतो. आज आपण या कार्यक्रमाच्या सुरुवातीला आपल्या महानगरातील विविध क्षेत्रांमध्ये काम करणारे 25 गणमान्य व्यक्ती यांना सदस्य बनवून घेण्याकरता माझा जो सदस्यतेचा रेफरन्स कोड आहे त्या कोडचा वापर करून 25 लोकांना आपण सदस्य केलाय. त्यामुळे जरी ज्यांचा आपण सत्कार केला त्यांच्या एवढे 250 सदस्य मी करू शकलो नसलो तरी 25 सदस्य मी देखील सुधाकरराव केले आहेत हे सांगताना मला अतिशय मनापासून आनंद होतोय. आणि 25 अशा व्यक्तींना मी सदस्य केलंय की जो एक एक व्यक्ती 25,000च्या बरोबर आहे. त्यामुळे माझी सदस्यता ही योग्य प्रकारे सुरू झालेली आहे हे देखील मी भारतीय जनता पक्षाचा एक कार्यकर्ता म्हणून माननीय अध्यक्ष महोदय आपल्यासमोर सांगू इच्छितो. भारतीय जनता पार्टी देशातली एक लोकतांत्रिक पार्टी आहे. आपल्याला माहिती आहे की या देशामध्ये 2300 पेक्षा जास्त रजिस्टर्ड पार्ट्या आहेत. त्याच्यामध्ये बोटावर मोजण्या इतक्या राष्ट्रीय पार्ट्या आहेत. पण आपण जर विचार केला तर साधारणपणे एक भारतीय जनता पार्टी आणि दुसरी भारतीय कम्युनिस्ट पार्टी या दोन पार्ट्या सोडल्या तर सगळ्या पार्ट्या या कुठल्या तरी परिवाराच्या मालकीच्या पार्ट्या आहेत. आपण सगळ्या पार्ट्यांचा इतिहास बघा, त्यांचं जे काही त्या ठिकाणी स्ट्रक्चर आहे, त्यांचं जे संघटन आहे, त्याची जी रचना आहे, त्याची जी निवडीची पद्धत आहे, ही जर आपण बघितली तर जवळपास या 2300 पार्ट्या या सगळ्या खाजगी मालकीच्या पार्ट्या आहेत. पण राष्ट्रीय पार्टी म्हणून, कारण कम्युनिस्ट पार्टी आता राष्ट्रीय पार्टी राहिली नाही, राष्ट्रीय पार्टी म्हणून देशामध्ये एकमेव भारतीय जनता पार्टी आहे जिची मालकी जनतेची आणि कार्यकर्त्यांची आहे. कुठलाही नेता या पक्षाचा मालक नाही. भारतीय जनता पक्षाचं संविधान आहे. या संविधानाप्रमाणे प्राथमिक सदस्य आपण तयार करतो. या प्राथमिक सदस्यातून आपली प्राथमिक इकाई तयार होते, तालुक्याची मंडलाची इकाई तयार होते, त्यातनं जिल्ह्याची इकाई तयार होते, मग राज्याची इकाई तयार होते आणि सगळे राज्य मिळून राष्ट्रीय अध्यक्ष नेमतात किंवा निवडतात आणि त्या निवडणुकीनंतर राष्ट्रीय कार्यकारिणी आपली तयार होते. त्यामुळे खालपासनं वरपर्यंत पूर्णपणे लोकतांत्रिक पद्धतीनं चालणारा पक्ष हा भारतीय जनता पक्ष आहे. आणि म्हणूनच याच पक्षामध्ये संभव आहे की चहा विकणारा पोऱ्या हा एका राज्याचा मुख्यमंत्री होतो आणि मग देशाचा प्रधानमंत्री देखील होतात आणि देशाच्या इतिहासातले सर्वाधिक लोकप्रिय अशा प्रकारचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी. न राजकारणात कोणी पुढे आहे ना मागे आहे, कोणाचा वरदहस्त नाही, कोणी गॉडफादर नाही, तरी देखील इतक्या सर्वोच्च पदांपर्यंत ते पोचू शकतात की मग इथे बसलेले आपण सगळेच असे आहोत की ज्यांनी खालपासनं काम केलेलं आहे. माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी बूथपासनं वॉर्डाचा अध्यक्ष म्हणून या ठिकाणी काम करत करत आज मी देखील मुख्यमंत्र्याच्या पदावर आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने 3 वेळा पोचलो. हे केवळ भारतीय जनता पार्टीत संभव आहे, कारण ही कार्यकर्त्यांची आणि नागरिकांची पार्टी आहे. आणि म्हणूनच संघटन पर्वाला आपल्या पक्षामध्ये अनन्यसाधारण महत्व आहे आणि आपल्याला या गोष्टीचा अभिमान आहे. 2014 साली ज्यावेळी माननीय अमितभाई शहा भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष झाले, त्यावेळी अमितभाईंनी एक टार्गेट ठेवलं. टार्गेट हे होतं की भारतीय जनता पक्षाला भारतातला सर्वात मोठा पक्ष बनवणं टार्गेट नव्हतं. भारतीय जनता पक्षाला जगातला सगळ्यात मोठा पक्ष बनवण्याचं टार्गेट होतं, कारण तोपर्यंत जगातला सगळ्यात मोठा पक्ष हा चीनचा कम्युनिस्ट पक्ष होता, ज्याचे 8 कोटी सदस्य होते, 8 कोटी. आणि भारतीय जनता पक्षाने संघटन पर्व सुरू केलं आणि कार्यकर्त्यांनी इतक्या चांगल्या प्रकारे सदस्यता मोहीम राबवली. आपण 11 कोटी सदस्य या देशामध्ये तयार केले आणि जगातला सगळ्यात मोठा पक्ष आपण झालो. आणि हे 11 कोटी सदस्य केले म्हणजे कागदावरचे सदस्य नाही आहेत किंवा काहीतरी आकडा सांगायचा म्हणून नाही आहे. आपण जी सदस्यता करतो तिचं व्हेरिफिकेशन होतं आणि त्याचं सबमिशन हे इलेक्शन कमिशनकडे आपण करतो. त्याच्यामुळे काहीतरी मी आकडा सांगून दिला म्हणजे 25,000 झाले, मी 1 लाख सांगायचा, बंटीने 3 लाख सांगायचा, असा आकडा चालत नाही. हा व्हेरीफाईड आकडा आहे, 11 कोटी व्हेरीफाईड अशा प्रकारचे आपण कार्यकर्ते सदस्य नोंदवले आणि त्यातनं जगातली सगळ्यात मोठी पार्टी म्हणून भारतीय जनता पार्टी नावारूपाला आली.